नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला जे आहे आपण आधीच्या याच्यात ठे शिकलो की कोणत्या मापाला किती शोल्डर आणि किती मोंढा घ्यायचा, तर आज आपल्याला मी तुम्हाला फोर टकची आकृती सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस ह्या तीन मापांची आकृती मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. एकाच आकृतीमध्ये तुम्हाला तीन पद्धतीच्या आकृत्या मी एकाच आकृतीत काय कसं घ्यायचं ते अगदी डिटेलमध्ये शिकवणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात जरूर मला एक कमेंट्स करत चला आणि मला कमेंट्स केली म्हणजे मला कळेल की तुम्हाला हे माझे व्हिडिओ समजता आहे का नाही. तर आपण आज मी तुम्हाला अठ्ठावीस, तीस, बत्तीस ह्या मापाची जे आहे तर फोर टकची आकृती तुम्हाला मी फळ्यावर समजून देणार आहे. तर तुम्हाला ही आकृती तुम्हाला जर स्वतःला काढायची असेल तर तुम्ही पेपर घेऊ शकतात किंवा एखादी वही पेन घेऊ शकतात, वहीवर समजून घेऊ शकतात. अशा पद्धतीने मी तुम्हाला असं आहे. मी जास्त काही तुमचा वेळ घेत नाही आहे. आणि एका बाईने कमेंट केली होती की खूप वेळ घेतात तुम्ही, पण मला थोडं समजवण्यासाठी, तुम्हाला समजण्यासाठी मला बोलावंच लागेल आणि त्या बोलण्यासाठी तुम्हाला म्हणजे तुम्हाला पुढचं समजण्यासाठी मला थोडंसं बोलावं लागेल. तर त्याच्यासाठी आपण मग मी जास्त काही वेळ घेत नाही आणि मी तुम्हाला आकृती समजून देण्याचा प्रयत्न करत राहते. आणि चला तर मग आता हा समोर फळा दिसतो आहे, त्या फळ्यावर आपल्याला आकृती काढायची आहे. आता मी तुम्हाला आकृती सम सांगणार आहे. तर चला तर आधी आपल्याला अठ्ठावीस, तीस, बत्तीस ह्या मापाच्या ब्लाऊजची उंची किती घ्यायची. तर सगळ्यात आधी आपण इथे उंची घेणार आहोत टेपने. बघा ह्या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी उंची किती घ्यायची ती आपल्यावर आहे. तर तुम्ही पेपर घ्या, पेपरावर आकृती काढा. तर आपल्याला अठ्ठावीस, आज आपल्याला कोणतं अठ्ठावीस, अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस ह्या तीन मापांची आकृती आपल्याला शिकायची आहे आणि ह्या तीन मापांची आकृती आपण इथे शिकणार आहोत. तर अठ्ठावीस, तीस, बत्तीस ह्या मापासाठी आपल्याला हे बघा ह्या ठिकाणी उंची किती घेतात, काही जण साडेबारा घेतात, काही तेरा घेतात किंवा साडेतेरा घेतात. तर मी साधारण इथे साडेबारा आणि अधिक एक इंच साडेतेरा उंची घेतलेली आहे. या ठिकाणी बघा इथे तेरा उंची घेतलेली आहे. या पॉईंटपासनं हा टेप लावलेला आहे. तुम्ही असं पेपरवर आकृती आणि मोंढा जो आहे तो पाच इंच घेतलेला आहे. हा हा आपण इथे पाच इंच मोंढा घेतलेला आहे आणि इथे शोल्डर जे आहे ते इथे साडेचार, हे बघा या ठिकाणी इथे साडेचार, ह्या ठिकाणी इथे आपण साडेचार घेतलेला आहे. परत त्या ठिकाणापासून आपण इथे मोंढा पाच इंच घेणार आहोत.
हा बघा पाच आला इथे, म्हणजे हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडला तर हे अंतर पाच घेतलेलं आहे आणि हे साडेचार घेतलेलं आहे. तर त्याच्यात अजून एक दोन जणींनी मला प्रश्न विचारला होता की तुम्ही हे हे अंतर जे आहे हे बघा हे तीन इंच घ्यायचं आहे, हे अंतर तीन इंच, हे अंतर तीन इंच घ्यायचं आहे. तर तुम्हाला ते दिसत असेल ते अंतर आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही जी आकृती ही काढलेली आहे, एवढी आकृती तुम्हाला समजलीच असेल. तर अठ्ठावीस तीस बत्तीस ह्या मापासाठी ही उंची तुम्हाला वाटलं, तुम्हाला उंची वाटली, तुमची उंची जर काहींची तेरा असेल तर तुम्ही इथे चौदा घेऊ शकतात. साडे चौदा पर्यंत बत्तीस छातीच्या मापाची उंची साडे चौदा पर्यंत घेऊ शकता. तर त्याच्यानंतर आपल्याला हे छातीचे माप आहे, हे काय आहे, हे छातीचे, हे छातीचे माप आहेत. तर हे छातीचे माप प्रत्येकाला हेच माप असतात, अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडोतीस चाळीस बेचाळीस चौवेचाळीस. तर हे ठरलेले माप आहेत. ह्या मापांमध्येच आपल्याला आकृती काढायची, हेच माप असतात. तर आज आपण अठ्ठावीस तीस बत्तीस, तर अठ्ठावीसचा एक चतुर्थांश आता तुम्हाला मी मागे मध्ये दाखवलंच आहे. बघा हा टेप अठ्ठावीसचा एक चतुर्थांश तुम्हाला सांगितलाच आहे. या ठिकाणी बघा अठ्ठावीसचा एक चतुर्थांश किती येतो तुम्हाला मी एकदा आता अठ्ठावीस हा बघा हा अठ्ठावीस आलेला आहे. अठ्ठावीसचा चतुर्थांश कसा काढायचा तो तुम्हाला मी सांगितला आहे. हा निम्मा येतो, हा चौदा, चौदाचा निम्मा, अठ्ठावीसचा एक चतुर्थांश किती आला, सात आला. तर ह्या ठिकाणी आपण इथे सात इंच अंतर घेऊन घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी इथे सात इंच अंतर घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी हे बघा, ह्या ठिकाणी सात इंच अंतर घ्यायचं आहे. ही पट्टीने मी तुम्हाला लाईन ओढून दाखवते. ह्या ठिकाणी आपण हे सात इंच अंतर घेतलेलं आहे. तर आता याच्यात तुमचं हे अठ्ठावीसचं माप झालं, तर अठ्ठावीस नंतर तीसचं माप किती येतं, साडेसात इंच घ्यायचं असतं. तीसचं किती येतो, अर्धा इंच वाढतो, परत इथे अर्धा इंच वाढेल. त्याच्यानंतर बत्तीसचं किती येतं, एक चतुर्थांश तीसचा किती येतो, याचा आला आपला हा अठ्ठावीसचा आला इथे सात, सात आला चतुर्थांश, याचा आला आपला साडेसात आणि बत्तीसचा आला आठ. तर हे चतुर्थांश कसे काढायचे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने काढायचं ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर हे बघा ह्या ठिकाणी आपण हे बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलीच की तीस असेल तर साडेसात आणि त्याच्यात प्लस इथे दोन इंच, इथे ह्या अंतर आपल्याला दोन इंच, मी तुम्हाला एकच आकृ याच्यात इथे दोन इंच प्रत्येक मापात, ह्या प्रत्येक मापात याच्यात दोन इंच, याच्यात दोन इंच, याच्यात दोन इंच, म्हणजे अधिक दोन इंच, अधिक दोन इंच, अधिक दोन इंच. सात मध्ये दोन, साडेसात मध्ये दोन, आठ मध्ये दोन आलं हे माप. अगदी दोन दोन इंच वाढवायचं आहे, फक्त दोन दोन इंच, दोन दोन इंच याच्या पुढे वाढवलं, साडेसात, इथे सात आणि दोन, साडेसात आणि दोन ह्या ठिकाणी, आणि दो आठ आणि दोन अशा पद्धतीने हे छातीचे माप येतात. तर ह्या ज्या मापाचे आता आपलं हे जे माप आहे, हे माप आहे आपलं इथे किती आलं सात आणि त्याच्यात दोन इंच वाढवलं आहे, म्हणजे किती आलेलं आहे सात आठ नऊ, नऊ इंच आलेला आहे. तर आपल्याला इथे खाली आठ इंच म्हणजे एक इंच अंतर कमर घेराला आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला कमर घेराला एक इंच अंतर कमी करून घ्यायचं आहे. प्रत्येकाचं तेच, प्रत्येक मापाला आपल्याला एक इंच अंतर कमी करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे हे प्रत्येक मापाला वरच्या मापापेक्षा एक इंच खाली कमी घ्यायचं आहे. वरच्या मापापेक्षा इथे जर नऊ आलेला आहे तर इथे आठ इंच घ्यायचं आहे. कमर घेर आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा फिटिंग करतो, जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा त्याची फिटिंग करतो, त्यावे त्यावेळेस आपल्याला फिटिंगचं माप पाहिजे असतं. पण अशा पद्धतीने तुम्हाला आकृती समजण्यासाठी मी ही आकृती काढली. तर ह्या ठिकाणी आपण बघा, ह्या ठिकाणी हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घ्यायचा आहे. हा जोडला, ह्या ठिकाणी परत आपण इथे दोन इंच वाढवलंय, हा ठिकाणी झालं. हे बघा, अशा पद्धतीने ही आकृती आलेली आहे. हा मागचा भाग आलेला आहे. तुम्हाला इथे म्हटलीच की हा इथे हे अंतर तीन इंच, हे पाच इंच, हे साडेचार इंच, तर ह्या अठ्ठावीस तीस ह्या मापांना ही झाली आपली साधी मागची आकृती. तर त्याच्यामध्ये आपल्याला पुढे पुढे आपल्याला काय करायचंय, हा हा मोंढ्याचा आकार आहे, हा कसा द्यायचा, हा मोंढ्याचा आकार कसा द्यायचा. ह्या ठिकाणी आपण एक इंच अंतर घ्यायचं आहे. बघा, बरोबर मी ठेप टेपने ठेवलं होतं एक इंच. ह्या अंतराचा ह्या अंतराचा मध्य काढायचा इथे, ह्या अंतराचा मध्य, ह्या अंतराचा मध्य आला, म्हणजे ह्या अंतराचा दोघांचा मध्य, ह्या अंतराचा मध्य आणि ह्या मध्यावरून आपण इथे रेष द्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा मागचा भाग झालेला आहे. तुम्हाला मागचा गळा काढायचा असेल तर ह्या ठिकाणी आता तुम्हाला किती वाढवायचा, तुम्हाला किती घ्यायचा, मोठा गळा किती, आपण मोठ्या गळ्याचं शिकलो आज आपण. मी तुम्हाला बंद गळ्याचं सुद्धा शिकवणार आहे. हा मोठा गळा आपण इथे दहा इंच घेतलेला आहे, हा दहावर घेतलेला आहे. ह्या ठिकाणी आपण इथे अडीच इंचावर घेतलेला आहे, अडीच, इथे अडीच. आणि ही लाईन आपण इथून इथून लाईन ओढून घेणार आहोत. मी आता हा नऊ खोडत आहे, हा नऊ इथे टाकते आहे आणि ही लाईन ओढून घेत आहे बघा टेपने, ए, पट्टीने सॉरी. आणि हा गळ्याचा आकार हा इथून अर्धा इंच, ह्या ठिकाणापासून अर्धा इंच हा झाला मागचा भाग. तुम्हाला एवढी आकृती तर लक्षात आली असेल. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी काहीच करायची गरज नाही, एकदम इझी इझी आहे. आता तुम्हाला तुम्ही म्हणाल की तुम्ही तीन आकृत्या एकदम सांगणार होत्या, तीन आकृत्या एकदम सांगणार होत्या, एकाच मापात तीन आकृत्या कशा सांगणार होती? तर बघा ह्या ठिकाणी आपलं इथे आलं, इथला एक चतुर्थांश आला, इथे आला साडेसात, त्याच्यात दोन इंच, साडेसात त्याच्यात दोन इंच इथे वाढला, हं त्याच्यामध्ये आठ, हे बघा या ठिकाणी आठ, या ठिकाणी आठ आला म्हणजे अर्धा अर्धा इंच. परत ह्या इथून पुढे आपला इथे आला म्हणजे हे अंतर वाढलं. हेच आकृतीत बघा अशा पद्धतीने आली असती. हा भाग तर तसाच घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फक्त अर्धा अर्धा इंच वाढत चालतं. ह्या तिन्ही मापांमध्ये हे अर्धा अर्धा इंच वाढत चालतं. अगदी इझी, सोपं सांगायचं तर. त्याच्यातच आता आपल्याला योगपट्टीची आकृती कशी काढायची, योगपट्टीची आकृती कशी काढायची तुम्हाला त्याच्यातच अगदी सोपी करून सांगणार आहे. मी थोडा कॅमेरा खाली सरकवून घेत आहे, तुम्हाला खालचा भाग दिसत नसेल तर हे बघा आता दिसतो आहे. तर तर ह्या ठिकाणापासून आपल्याला दीड इंच वरती घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी दीड इंच, ह्या ठिकाणी पण आपण दीड दीड इंच दीड इंच घेतलं. हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे असा सरळ जोडून घेतला. आता आपण ह्या ठिकाणी गळा आहे, हा गळा तसाच ठेवणार आहोत. हा दीड इंच पॉइंट वर घेतलेला आहे, हा पण वर घेतलेला आहे. दीड दीडच घ्यायचा, दीडपेक्षा जास्त नाही. ह्या ठिकाणी आपण बघा ह्या ठिकाणी दोन इंच घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी दोन इंच म्हणजे हा भागापासून आपण इथे दोन इंच घ्यायचा आहे. अठ्ठावीस, तीस, बत्तीस प्रत्येकाला दोन इंच, प्रत्येकाला दीड इंच.
प्रत्येक मापाला दीड इंच आणि हे दोन इंच, ह्या ठिकाणी अर्धा इंच वाढवायचा आहे. मी हे तुम्हाला हेच तुम्हाला इथं कळालंच असेल, हे पुसून टाकत आहे. तर ह्या ठिकाणापासून अर्धा इंच पुढे वाढवून घेतला आहे. ह्या ठिकाणापासून अर्धा इंच आणि हा पॉइंट आपण इथे देऊन घेतलेला आहे. आला दिला बघा, हं आलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला बघा इथे एक इंच वरती घ्यायचं आहे, ह्या ठिकाणी एक इंच वरती घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला साडेतीन इंच अंतर घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी साडेतीन, हे साडेतीन आल्यानंतर हा फक्त आकार द्यायचा आहे. झाला हा पुढचा भाग झाला तुमचा, अगदी सोपा. आणि ह्या ठिकाणी आता पुढचा, आता तुमचा पुढचा गळा राहिला आहे, तुम्हाला पुढचा गळा सहा घ्यायचा, साडेसहा घ्यायचा. मी इथे साडेसहा वर खूण करते बघा, इथे रेष ओढली साडेसहा आणि हा पुढचा गळा आला. त्याच्यानंतर हा पुढचा मोंढा कसा घ्यायचा, तर ह्या ठिकाणापासून अर्धा इंच वरती, अर्धा ते एक इंच, हे बघा ह्या ठिकाणी एक इंच आला, हा हा इथे एक इंच आणि ह्या भागापासून असं किंचित आपल्याला असा घ्यायचा आहे. ही झाली आपली अठ्ठावीस तीस बत्तीस छातीच्या मापाची कटिंग. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कटिंग कशी करायची. आता तुम्ही जर पेपरवर ही आकृती काढलेली असेल तर कटिंग कशी करायची, हे बघा ह्या ठिकाणापासून जर आपण इथे घडीचा पेपर घेतलेला असतो, म्हणजे हा पेपर जो आहे तो तुम्हाला, सॉरी मला सांगायचं विसरली मी की, तर पेपरावर तुम्हाला पहिल्यांदाच सांगायला पाहिजे होतं की पेपरावर हा भाग घ्यायचा आहे आपला. बघा हा हा भागावर आपल्याला इथे उंची काढायची आहे, ह्या भागावर ह्या भागावर उंची काढायची आहे. मग इथे पाच इंच, इथे छातीचा, मग इथे कमरघेर असं घ्यायचं आहे. पेपरवर जर तशी आकृती काढली तर त्याच्यानंतर आपल्याला मी पेपरवर आकृती काढून ती कटिंग करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता ही एवढी आकृती तुमच्या लक्षात आलीच असेल तर मी आता पेपरवर कटिंग कशी, तुम्ही पेपरवर कटिंग करणार केलेली असेल तर ती पेपरवरची कटिंग कशी कापायची या मापाची ते सांगणार आहे. तर एवढा व्हिडिओ तुमचा तर लक्षात आलाच असेल. तर आपण आज ह्या तीन मापांची आकृती शिकलेलो आहोत आणि उद्याच्या भागामध्ये ह्याच मापामध्ये आपल्याला बोटनेक व्ही गळा आणि म्हणजे मागचा गळा बंद बोटनेक, तर पुढच्या भागात आपण ती आकृती त्याच ह्याच पद्धती वेगळ्या पद्धतीने शिकणार आहोत. तर तुम्हाला तुम्ही जर पेपरवर काढलेली असेल तर मी पेपरवर कटिंग कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आपण आता पेपरवर कटिंग कराय केली आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे पेपरवर कटिंग केल्यानंतर कशी कटिंग करायची.
आता बघा ही योगपट्टी आहे, ही कशी वाढवायची. ही योगपट्टी मी तुम्हाला काढून दाखवत आहे याच्यावर. ही योगपट्टी ही बघा, ही अशी योगपट्टी, ही अशी योगपट्टी आहे. त्याच्यानंतर ही योगपट्टी आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला एक ते सव्वा इंच, सव्वा एक आणि दोन रेष अशी सव्वा इंच वाढवायची आहे. या ठिकाणी पण आपण इथे इतकी सव्वा इंच वाढवून घेणार आहोत आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घेणार आहोत, हा मधला. तर ही अशी योगपट्टी आपली वाढवायची आहे.
ही योगपट्टी ह्या पेपरवरची एवढी वाली खाली वाढवायची, म्हणजे याला इथे आपली ॲक्युरेट येते. तर आता ह्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी येणार आहे, ह्या ठिकाणी इथे टक्स येणार आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला इथे असा टक्स आपण हे दोन इंच जेवढं वाढवलेलं आहे, हे आपण जेवढं वाढवलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला हे बघा ह्या ठिकाणी एक इंच, ह्या ठिकाणी एक इंच म्हणजे हा टक्स. आणि हा टक्स याची उंची अडीच इंच घ्यायची आहे आपल्याला, इथे अडीच इंच उंची घ्यायची आहे. झाला हा टक्स. त्याच्यानंतर तर तुम्हाला टक्स समजण्यासाठी आपण हा मागचा भाग पुसणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हा ह्या ठिकाणापासून दोन इंच वरती घेणार आहोत. हा दोन इंच इथे आलेला आहे दोन, आणि ह्या ठिकाणापासून दोन इंच परत इथे दोन इंच आला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा इंच खाली घ्यायचा आहे, हा इथे एक टक्स. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून दोन इंच घ्यायचा आहे. हे बघा ह्या ठिकाणापासून दोन इंच आणि हा ह्या अंतरापासून दीड, हे बघा दीड इंच अंतरावर येतो. ह्या टक्स तिरपं घ्यायचं आणि हा पॉइंट हा इथे येतो आणि हा टक्स इथे येतो, झाला. त्याच्यानंतर हा टक्स कसा घ्यायचा, ह्या ठिकाणापासून एक इंच इथून घ्यायचा आणि हा टक्स असा साधारण ह्या अंतरात दीड दीड इंचाचा अंतर पाहिजे, हा इथे एक असा टक्स येतो. अशा पद्धतीने तुम्हाला ही फोर टकची आकृती लक्षात आलीच असेल. पूर्ण व्हिडिओ बघा छान असा, आणि छान अशी ही तुम्हाला मी आज आकृती सांगितली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आज तुम्हाला फोर टकची आकृती सांगितली आहे ती लक्षात आलीच असेल. पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला जर तुम्हाला आकृती समजली असेल तर जरूर मला एक लाईक करा आणि कमेंट्स करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.